गडहिंग्लजच्या संजिवनी कृषी प्रदर्शनाला महिलांची प्रचंड गर्दी, खरेदीसाठी उडाली झुंबड. गडहिंग्लजमध्ये सहा तारखेपासून चालू असलेल्या संजीवनी कृषी प्रदर्शनाला गडहिंग्लज विभागासह सीमा भागातील नागरिकांनी प्रचंड गर्दी करून चांगला प्रतिसाद दिला. अगदी लहानांपासून ते ज्येष्ठ नागरिकांनी संजीवनी कृषी प्रदर्शन पाहायला व खरेदी करायला गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.
गडहिंग्लजमध्ये कृषी प्रदर्शन आलेलं आहे. आम्ही घरची सगळी बघायला आलो आहोत. सूनबाई आहे आणि इनबाई आहे आणि दोन जुळी मुलं आहेत छोटी छोटी, ती महत्त्वाची आहेत आणि खूप छान आहे. फॅमिली सकट आम्ही घरचे बघायला आलो आहे. खूप सारे खरेदी केले आहेत. घरगुती सगळे साहित्य आहे, शेती अवजारे आहेत. सर्वांनी खरेदी करा. आपण पण खरेदी भरपूर केलेली आहे.
संजीवनी कृषी प्रदर्शन गडहिंग्लज येथे आलेली आहे. तिथे भरपूर म्हणजे आम्हाला गडहिंग्लज तालुक्यामध्ये जे भेटणार नाही अशा काही घरगुती उपयोगी वस्तू, कृषीबद्दल जी आम्हाला माहिती नव्हती ते सगळं आम्हाला बियाणं वगैरे बघायला मिळालं. आणि बाकीचं सगळं लेडीज वेअर, जेंट्स वेअर वगैरे सगळे आहे इथं. लोणची, घरगुती आपलं काय लागतं ते सगळं नवीन नवीन त्याच्यामध्ये प्रकार आम्हाला यावर्षी मिळालेले आहेत. दरवर्षी आम्ही इथे भेट देतो, पण त्या यावर्षी जरा म्हणजे नाविन्यपूर्ण सगळं आहे इथे आणि भरपूर म्हणजे छान वाटलं इकडे येऊन. भरपूर आम-, आमच्या फॅमिलीसकट आम्ही आलेलो आहे इथे आणि गर्दी पण भरपूर आहे, प्रतिसाद पण चांगला मिळत आहे इथं तुम्हाला.
येथील कृषी प्रदर्शनात कृषी साहित्याबरोबर गृहोपयोगी साहित्यांचे स्टॉल उपलब्ध असल्याने आज दिवसभरात महिलांची उपस्थिती लक्षणीय दिसून आली. तसेच येथे उपलब्ध शेती संदर्भातील स्टॉलवर शेतकऱ्यांची गर्दी होती.
आई आणि मी आमच्या सगळ्यांनी इकडे आलो, कृषी प्रदर्शनासाठी बघण्यासाठी आलो. इथं भरपूर वस्तू आहेत, स- खूप चांगलं आहे. त्यानंतर घरातले म्हणजे घरगुती वस्तू, त्यानंतर शेतातले लागणारे अवजारे, त्यावर भरपूर आपण खरेदी केलेले आहोत. इथे कृषी प्रदर्शन बघण्यासारखे आहे, त्यामुळे सगळ्यांनी येऊन इथे भेट द्यावी.
माझं नाव विश्वनाथ दत्ताजी देसाई, राहणार तळेवाडी. कृषी प्रदर्शन बघण्यासाठी मी आलेलो आहे आणि ते शेतीची अवजारं पाहिली, ते शेती प्रदर्शन पाहण्यासारखं होतं आणि शेतीला ज्या वस्तू लागणार आहेत त्या मी खरेदी केलेल्या आहेत.
गडहिंग्लजला आलो होतो. कृषी संजीवनी प्रदर्शनाचा मला बोर्ड दिसला म्हणून काय मी पाहण्यासाठी म्हणून इकडे सहज आलो होतो. इथं आल्यानंतर एवढं बरं वाटलं की या प्रदर्शनामध्ये शेतीविषयक अवजारे असू देत, घरगुती असू देत, खाद्य स्टॉल असू देत, अतिशय चांगलं वाटलं आणि दर देखील माफक आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घेण्यास काय हरकत नाही.
कृषीतंत्र वापरले आहेत, ह्या वा ह्यांचा निश्चितच शेती उद्योग जगताला शंभर टक्के फायदा होईल आणि खरोखर ही उपकरणं बघून बरं वाटलं. अजून एक दोन दिवस ह्या उपक्रम पाहण्यासाठी <clears throat> किंवा जनजागृती करण्यासाठी हा उपक्रम निश्चितच फलदायी आहे.
प्रत्येक वर्षी मी इकडे येते आणि वस्तू फारच चांगल्या मिळतात आणि स्वस्त पण मिळतात. त्यामुळे आम्ही येतो फक्त विंडो शॉपिंग करण्यासाठी, पण इकडे आल्यानंतर मोहच आवरत नाही. त्यामुळे काहीतरी घेऊन जावंच लागते. स्वस्त आणि मस्त मिळते सगळे.
तर यावेळी राज इव्हेंटचे राज डवरी म्हणाले की चालू असलेल्या कृषी प्रदर्शनाला नागरिकांचा व विभागातील शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून सहा तारखेपासून चालू असलेल्या संजीवनी कृषी प्रदर्शनाचा उद्या शेवटचा दिवस आहे. गडहिंग्लज विभागातील मार्केटमध्ये सहज उपलब्ध न होणाऱ्या वस्तूंचे स्टॉल येथे उपलब्ध आहेत. गडहिंग्लजकरांसाठी संजीवनी कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही एक पर्वणी घेऊन येतो, त्याचा लाभ गडहिंग्लजकरांनी घ्यावा.